नमस्कार मित्र हो, मी डॉक्टर Dayanand Deomore स्वागत करतोय तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्र हो, लॉ ऑफ अट्रॅक्शन वापरण्याचा तुम्ही विचार करताय तर तुम्हाला या गोष्टी निश्चितच सांगितल्या गेल्या असतील की अजिबात नकारात्मक विचार करायचे नाहीत. तुम्ही एक नकारात्मक विचार जर केलात तर तुमचा लॉ ऑफ अट्रॅक्शनचा पूर्ण परिणाम निघून जाईल. त्यामुळं तुम्ही नेहमी सकारात्मक राहणं हे गरजेचं आहे किंवा सकारात्मक विचार करणं हे गरजेचं आहे. याच गोष्टीबाबतचे गैरसमज आपण आज दूर करणार आहोत की खरोखर लॉ ऑफ अट्रॅक्शन आणि निगेटिव्ह थिंकिंग याचं विरुद्ध नातं आहे का, की काही वेगळ्या गोष्टी आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे, बघूया आपण. तर मित्र हो, श्रीमंत लोक ज्यांनी पैसा कमावलेला आहे ते खरोखरच पैशाबद्दल वाईट विचार करत नसतील, किंवा गरीब लोक किंवा एखादा आध्यात्मिक सात्विक माणूस आहे तो खरोखर नेहमी सकारात्मक विचार जर करत असेल तर त्याच्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम येण्याची शक्यता का आहे? तर बघूया आपण की विचारांबद्दल आज आपण विचार करूया. असं म्हटलं जातं की दिवसाकाठी आपण 65 ते 70 हजार विचार करतो आणि त्यातले 90% जास्त विचार हे नकारात्मक, अर्थात पुढं काय होईल किंवा मागं काय घडलं होतं या संबंधित असतात आणि ते जनरली नकारात्मकतेकडे जाणारे असतात. म्हणून ओशो म्हणायचे की हम कलयुग में जीते हैं, कल क्या हुआ था कल क्या होगा. म्हणजे आपले मॅक्झिमम विचार जर निगेटिव्ह असतील तर आपल्या आयुष्यामध्ये किती निगेटिव्ह गोष्टी आतापर्यंत घडायला पाहिजे होत्या. मी थोडंसं एक्स्ट्रीम सांगतोय, जर आपल्या विचाराप्रमाणे गोष्टी घडत असत्या तर याआधी आपला मृत्यू अनेक वेळेला व्हायला पाहिजे होता. कारण आपल्या मृत्यूचा विचार आपण जितका वेळेला केलेला आहे तितका या जगात आपल्या शत्रूनं सुद्धा केलेला नाही किंवा कुणी केलेला नाही आहे. आपल्या वाईटाचा विचार आपण जेवढा केलेला आहे तेवढा या जगात कुणी केलेला नाही आहे. आपण किती एक्स्ट्रीम लेवलला गरीब होऊ शकतो, एक्स्ट्रीम लेवलला आजारी पडू शकतो याचा विचार आपण जितका केलाय तेवढा कुणी केलेला नाही आहे. म्हणून आपण त्या पद्धतीचं आयुष्य जगतो का, जसा विचार करतो त्या पद्धतीचं, असं काही दिसत नाही. कारण निगेटिव्ह विचार करणाऱ्या लोकांच्या आयुष्यात सुद्धा चांगल्या गोष्टी घडताना दिसतात आणि पॉझिटिव्ह विचार करणाऱ्या व्यक्तींच्या आयुष्यात सुद्धा निगेटिव्ह गोष्टी घडताना दिसतात. मग हे विचारांची काय भानगड आहे? म्हणजे असं का सांगितलं जातं की पॉझिटिव्ह विचार करा आणि निगेटिव्ह विचार करू नका? याच गोष्टीसाठी पहिला गैरसमज आपण दूर करणार आहोत आणि तो गैरसमज आहे विचार सकारात्मक आणि नकारात्मक कधीच नसतात.
तुम्ही म्हणाल हे काय नवीन आहे, विचार सकारात्मक आणि नकारात्मक कधीच नसतात, मग असं का म्हटलं जातं की सकारात्मक विचार करा, नकारात्मक विचार करू नये? याच गोष्टीचा आपण डीप जाऊन अभ्यास करणार आहोत. तर समजा तुम्ही विचार केलात की माझ्याकडं रोल्स रॉईस आहे. आता मला सांगा, हा विचार सकारात्मक आहे की नकारात्मक आहे? तुम्ही म्हणाल साहजिकच सर सकारात्मक विचार आहे, कारण रोल्स रॉईस गाडी असणं हा सकारात्मक विचार आहे. पण हा विचार करत असताना तुम्हाला आतून कसं वाटलं? तुम्ही कदाचित हसला असाल, म्हणजे तुम्ही म्हणजे तुम्ही नव्हे, हा विचार मी जर 10 लोकांना करायला दिला गेला तर 10 लोकांमधले काही जण हसतील, काही जण तो विचार धुडकावूनच लावतील, काही जणांना तो विचार पॉझिटिव्ह वाटण्याची शक्यता आहे. म्हणजे विचार एकच, पण प्रत्येकाच्या बाबतीत तो वेगवेगळा असेल. काही जणांच्या बाबतीत सकारात्मक, काही जणांच्या बाबतीत नकारात्मक. म्हणजे विचाराला आपण असं लेबल लावू शकत नाही की हा विचार पॉझिटिव्ह आहे, हा विचार निगेटिव्ह आहे. उदाहरणार्थ भारत आणि ऑस्ट्रेलिया यांची फायनल चालू आहे आणि तुमचा एक मित्र म्हणतोय की ऑस्ट्रेलियानं ही मॅच जिंकली पाहिजे. आता मला सांगा, त्या मित्राचं म्हणणं हे पॉझिटिव्ह आहे की निगेटिव्ह आहे, किंवा त्याचा विचार सकारात्मक आहे की नकारात्मक आहे? तुम्ही म्हणाल सर नकारात्मक आहे, पण त्यानं तर जिंकण्याचा विचार केलाय. तर याचा अर्थ ऑस्ट्रेलियातल्या लोकांसाठी ऑस्ट्रेलिया जिंकावी हा विचार सकारात्मक आहे, भारतातल्या लोकांच्या दृष्टीनं ऑस्ट्रेलिया जिंकावी हा सकारात्मक वाटणारा विचार सुद्धा नकारात्मक आहे. म्हणजे विचार हा सकारात्मक आणि नकारात्मक कधीच नसतो. मग काय सकारात्मक आणि नकारात्मक काय असतं? सकारात्मक आणि नकारात्मक असतात त्या भावना, ज्याला आपण इमोशन्स असं म्हणतो. म्हणजे एखादा विचार केल्यानंतर आपल्या मनातून ज्या भावना निर्माण होतात त्या भावना सकारात्मक किंवा नकारात्मक असतात. यालाच ब्रेन व्हायब्रेशन्स आणि हार्ट व्हायब्रेशन्स असं म्हटलं जातं. आपल्या डोक्यातून विचारांचे व्हायब्रेशन्स बाहेर पडतात आणि आपल्या हृदयातून इमोशनचे व्हायब्रेशन्स बाहेर पडतात. म्हणून मॅनिफेस्टेशनमध्ये जास्त महत्त्व हे हार्ट व्हायब्रेशनला दिलं गेलंय, कारण तिथून भावना बाहेर पडत असतात. आपल्या आयुष्यात जे काही घडतं त्याच्यामध्ये विचारांपेक्षा भावनांना जास्त महत्त्व आहे. तुम्ही जर 1 कोटी रुपये मिळवण्याचा विचार करत असाल तर तो विचार तुमच्या बाबतीत सकारात्मक आहे असं आपण ठामपणे सांगू शकत नाही. कारण तुम्ही समजा अफर्मेशन करताय की माझ्याकडे 1 कोटी रुपये असल्याबद्दल मी अत्यंत आनंदी आणि आभारी आहे, माझ्याकडे 1 कोटी रुपये येत असल्याबद्दल मी अत्यंत आनंदी आणि आभारी आहे. पण हे वाक्य म्हणत असताना तुम्हाला ते वाक्य आतून भावना कुठल्या निर्माण करते याच्यावरती अवलंबून आहे की ते वाक्य सकारात्मक आहे की नकारात्मक. काही जण विचार करतील की माझा तेवढा पगार नाही आहे, माझं तेवढं इन्कम नाही आहे, मला याच मार्गाने एवढे पैसे मिळतात, त्या मार्गाने 1 कोटी रुपये मिळणे शक्य नाही आहे. जर या पद्धतीच्या भावना तुमच्यातून बाहेर पडत असतील तर तो विचार जो सो कॉल्ड सकारात्मक आहे तो नकारात्मक असेल. याच कारणांनी आपण ज्या अफर्मेशन सारख्या गोष्टी करतो, अफर्मेशन्स असतील किंवा 55 by 5 सारख्या मेथड्स असतील, त्या मेथड्स करत असताना आपण जेव्हा एखादं वाक्य म्हणतो किंवा लिहितो तेव्हा ते वाक्य म्हणत असताना किंवा लिहित असताना आपल्यातून त्या प्रकारची भावना निर्माण होणं गरजेचं आहे, ना की फक्त विचार. म्हणून विचारांपेक्षा सगळ्यात जास्त महत्त्वाची असते ती भावना. म्हणजे तुम्हाला जर 1 कोटी रुपये मिळवायचे असतील तर ती भावना कशी असली पाहिजे, त्याच्यासाठी मी तुम्हाला सांगतोय की तुम्ही समजा आत्ता महिन्याला 50,000 रुपये मिळवता आणि तुम्ही मिळवतायच ऑलरेडी, पण मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही असा विचार करा की तुम्हाला महिन्याला 50,000 रुपये मिळतायत, तर तो विचार केल्यानंतर तुमच्या आतून भावना कुठल्या निर्माण होतात? डिटॅचमेंटच्या. म्हणजे 50,000 तर ऑलरेडी मला मिळतातच आहेत. इतक्या सहजपणे आपण 50,000 या रकमेची भावना निर्माण करतो. जी भावना 50,000ला उत्पन्न होते तीच भावना तुमची जर 1 कोटी रुपयाला निर्माण होऊ शकली तर तुम्ही 1 कोटी रुपये आकर्षित करू शकता. तर मित्र हो, असं म्हटलं जातं की आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही घटना घडतात त्या आपल्या व्यक्तिमत्वामुळे घडतात. हे व्यक्तिमत्व कसं ठरतं, या भावना कशा निर्माण होतात आणि विचारांचा खरोखर काही संबंध आहे का, हे आपण बघणार आहोत. पण पुढच्या एपिसोडमध्ये पॉझिटिव्ह थिंकिंग आणि निगेटिव्ह थिंकिंग यातला सगळ्यात मोठा गैरसमज मी पुढच्या एपिसोडमध्ये काढून टाकणार आहे. तर पुढच्या एपिसोडचा तुम्हाला जर नोटिफिकेशन हवं असेल तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ मॅक्झिमम लोकांपर्यंत पोहोचवा आणि तुम्हाला जर काही विचारायचं असेल, मी एखादा विषय कव्हर करावा अशी तुमची जर इच्छा असेल तर त्या प्रकारची कमेंट तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि आपल्या प्रियजनांपर्यंत या न ऐकलेल्या कन्सेप्ट्स पोहोचवण्यासाठी माझी मदत करा. तर मित्र हो, आज इतकंच. पुन्हा भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये अशीच एक जबरदस्त आणि यानंतरची थेअरी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.